दीप अमावस्येला कोणता दिवा कसा पूजावा, दिव्यांची पूजा कशी करावी याबद्दलची संपूर्ण माहिती. एक अखंड दिवा असा नक्कीच लावा. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, या अमावस्येला दिवा लावा, दारिद्र्य घालवा, श्रीमंती येईल. फक्त एक दिवा आणि घरात कायमची भरभराट. तुमच्या आयुष्यात पैशाची चणचण आहे का? सतत अडचणी, आजारपण आणि मानसिक अशांतीने ग्रस्त आहात का? तर एक दिवस असा आहे ज्या दिवशी फक्त एक दिवा लावला तरी लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर कायमची राहते. हा दिवस म्हणजे दीप अमावस्या. या दिवशी दिव्यांची पूजा केली, मंत्रजप केला आणि काही विशिष्ट नियम पाळले तर अखंड लक्ष्मी, सुख, संपत्ती आणि शांती तुमच्या आयुष्यात स्थिर होते. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यात आपण जाणून घेणार आहोत दीप अमावस्येचे रहस्य, कोणत्या दिव्याची पूजा करावी, पूजाविधी कशी करावी, कोणता मंत्र जपावा आणि घरात लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी खास उपाय कोणता करावा. दीप अमावस्या म्हणजे काय? दीप अमावस्या ही आषाढ महिन्याच्या अमावस्याला येते. हा दिवस दिव्यांची पूजा, आत्मशुद्धी, नकारात्मकतेचा नाश आणि लक्ष्मीप्राप्तीसाठी अतिशय शुभ मानला जातो. हा दिवस खास का असतो? कारण हे आषाढाचे शेवटचे दिवस असतात आणि त्यानंतर श्रावणाचा पवित्र महिना सुरू होतो. या दिवशी घरातील जुने, विझलेले, फुटलेले, तेल नसलेले दिवे एकत्र करून त्यांची पूजा करून त्यांना गंगाजल टाकून विसर्जित करणे हे शुद्धतेचे प्रतीक आहे. नवे दिवे लावून त्यात शुद्ध तूप, तेल, कापूस यांचा वापर करून केलेली पूजा दारिद्र्य, रोग, कष्ट दूर करते. आता कोणत्या दिव्यांची पूजा करावी? नंबर 1, तांब्याचे दिवे, कांस्य किंवा पितळेचे दिवे. हे दिवे घरात स्थिरता आणि धनप्राप्तीसाठी लावले जातात. हे दिवे पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवून पूजाविधी करावा. नंबर 2, मातीचे दिवे सर्वात पवित्र मानले जातात. यामध्ये गाईच्या तुपाचा वापर करावा. याने पितृदोष निवारण तसेच घरातील मृत आत्म्यांना शांती मिळते. नंबर 3, सातमुखी दिवा म्हणजेच सप्तमुखी दिवा. यामध्ये एकाच वेळी 7 वाती असतात आणि याचा उपयोग कर्जमुक्ती, अडथळे दूर करण्यासाठी केला होतो. नंबर 4, अखंड दिवा. एकदा लागलेला आणि न विझणारा दिवा म्हणजे अखंड दिवा.
हे विशेष लक्ष्मीप्राप्तीसाठी लावले जातात. नंबर 5, पंचदीप म्हणजेच 5 दिव्यांचा समूह. 5 दिशा, 5 तत्वांची आराधना दर्शवते. पंचप्राणांची समतोल ऊर्जा निर्माण होते. आता या दिव्यांची पूजा कशी करायची, याचा पूजा विधी काय? तर पूजेसाठी लागणाऱ्या वस्तू: 11 दिवे, कमीत कमी 11 दिवे असावे. शुद्ध तूप किंवा तीळ, तेल, कापूस, तांदूळ, हळद, कुंकू, गंगाजल, फूल, हार, अक्षता, ताम्हण, समई आणि पाणी, तसेच पंचामृत, दूध, दही, तूप, मध आणि साखर. अशी करा पूजाविधी. स्नान करून पवित्र वस्त्र धारण करा. पूजास्थळी जमिनीवर लाल कपडा अंथरून त्यावर सर्व दिवे मांडून ठेवा. दिव्यात तेल, तूप आणि कापूस घाला. गंगाजलाने दिव्यांना शुद्ध करा. ओम दीपाय नमः म्हणत एक एक दिवा हातात घेऊन नमस्कार करा. सर्व दिवे एकाच वेळी प्रज्वलित करा. दीपांना म्हणजेच दिव्यांना तांदळाचे अक्षता वाहा, हळद कुंकू लावा, फुलं वाहा व हात जोडून लक्ष्मीला नमस्कार करा. आता अखंड दिवा मध्यभागी लावा आणि त्यासमोर खालील मंत्र जपा. हा मंत्र लक्ष्मीप्राप्तीसाठी आहे. हा मंत्र दिवा लावताना कमीत कमी 11 वेळा तरी नक्की जपा. ओम दीपज्योती परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनम दीपो हरतु मे पापम संध्यादीपम नमोस्तुते. हा मंत्र जपल्याने नकारात्मक शक्ती दूर होतात, तसेच घरात दिव्य तेज निर्माण होतं आणि देवी लक्ष्मी प्रसन्न होते. दीप अमावस्या ही फक्त एक पूजा नसून ती एक आध्यात्मिक ऊर्जा आहे. एक अशी संधी आहे जी तुमचं नशीब उजळवू शकते. दीप अमावस्येचा उल्लेख पुराणांमध्ये सुद्धा आहे. दीपपूजनाचा उल्लेख अनेक शास्त्रांमध्ये, विशेषतः पद्मपुराण, गृह्यसूत्र आणि स्कंदपुराण यामध्ये झाला आहे. पद्मपुराण सांगते की दीपज्योती परब्रह्म तेजस्विनम सर्वदा स्मरेत, दीपपूजनम ये कुर्वन्ति तेषा गृहम लक्ष्मी न जहाती. याचा अर्थ असा आहे, जे लोक भक्तिभावाने दीपपूजन करतात त्यांच्या घरातून लक्ष्मी कधीही जात नाही. तसेच स्कंदपुराणामध्ये म्हटले आहे, अमावस्याया दीपाणा पूजनम मोक्षमाहव. याचा अर्थ असा होतो, अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा केली तर ती केवळ धनप्राप्तीच नव्हे तर पितृशांती आणि मोक्षप्राप्तीसुद्धा देते.
आता गुह्यसूत्रामध्ये स्पष्ट सांगितले आहे की दिवस्य अंधकारे दीपो धर्मस्य प्रतीका. या दिव्यामुळे अज्ञान, दरिद्रता व दुःखांचा नाश होतो. हा दिवा घरात लावल्याने काय होते, तर दैवी लाभ काय होतात? जेव्हा तुम्ही विशिष्ट प्रकारचे दिवे घरात लावता तेव्हा फक्त प्रकाशच नव्हे तर दैवी ऊर्जा, पंचतत्व संतुलन आणि संपत्तीचा झरा घरात निर्माण होतो. नंबर 1, गाईच्या तुपाचा दिवा. यामुळे घरातील वातावरण सत्वगुणी ऊर्जा निर्माण करते. विशेषतः आर्थिक अडचणी, कोर्ट कचेरी यापासून सुटका होते. नंबर 2, तीळ तेलाचा दिवा. घरातील नकारात्मक शक्ती, दृष्टदोष, भूतबाधा दूर होतात. हा दिवा घराच्या नैऋत्य कोपऱ्यात लावल्यास उत्तम परिणाम होतो. नंबर 3, कापूर आणि लवंग टाकून दिवा लावल्यास घरात वातावरणात सुगंध निर्माण होतो. तसेच लक्ष्मी मातेचे आकर्षण शक्ती वाढते. नंबर 4, अखंड दिवा. जर घरात अखंड दिवा लावला, अखंड दिवा म्हणजे एक असे तेजस्वी तत्व जे घरात सातत्याने धनप्रवेशाचे दरवाजे उघडते. शनी, राहू, केतू यांचे दोष कमी होतात. नंबर 5, तुळशीसमोर दिवा लावा. तुळस ही लक्ष्मीचे रूप मानली जाते. तिथे दिवा लावल्यास पितृदोष, संतती संबंधी अडचणी आणि मानसिक अशांती दूर होते. दीपपूजन आणि वास्तुशास्त्र याबद्दल वास्तुशास्त्रानुसार घरात अंधाराचे ठिकाण म्हणजे नकारात्मकतेचे केंद्र असते. दिवा हे त्या अंधारावर शुद्धतेचा विजय दर्शवतो. जेव्हा तुम्ही रोज विशेषतः दीप अमावस्येला घराच्या प्रत्येक कोपऱ्यात दिवा लावता तेव्हा त्या ठिकाणातील नकारात्मक शक्तींचा नाश होतो. वास्तूनुसार मुख्य दरवाजाजवळ उजव्या बाजूला दिवा ठेवणे हे श्री संपत्तीला आमंत्रण देणे असते. लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी दिवा पूजन महत्त्वाचे असते. लक्ष्मी मातेचा एक रूप म्हणजे दीप, ज्योतिस्वरूप लक्ष्मी. तिचे सगुण स्वरूप ज्योतीमध्ये आहे. म्हणूनच घरात दिवा लावल्यावर दरिद्रता घरातून पळते, कर्ज कमी होतात, व्यवसायात अनपेक्षित लाभ मिळतो. तसेच घरात तणाव कमी होतो आणि नातेसंबंध मधुर होतात. बाळंतपण, संततीसंबंधी प्रश्न असेच सुटतात. विद्यार्थ्यांना यश, गृहिणींना मनशांती व पतीसाठी सौख्यप्राप्ती होते. शेवटी एक अत्यंत प्रभावी मंत्र. फक्त दिवा लावताना हा मंत्र जपा. ओम दीपावल्यम नमः ज्योतिर्मयी लक्ष्मे नमः शुभम भवतु धनम आगच्छतु दुःखम नाशयतु ओम श्रीम श्रीम श्रीम.
मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअरसुद्धा करा आणि चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच जाता जाता कमेंटमध्ये नक्की लिहा, यावर्षी मी दीप अमावस्याला दिव्यांची पूजा नक्की करणार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.